उत्तर कोरियामध्ये फिरणं म्हणजे त्यांच्या कडक नियमांचं पालन करावं लागतं. तिथे फिरण्याआधीच तुम्हाला काही नियम समजावले जातात. तुम्ही तिथे मोकाट स्वतंत्र फिरू शकत नाही. एक सरकारी गाईड नेहमी तुमच्या सोबत असतोच. फोटो वगैरे सुद्धा परवानगीशिवाय कुठेच तुम्ही काढू शकत नाही. तिथल्या नेत्यांबद्दल, राजकारणावर बोलायचं नाही आणि तिथे इंटरनेट वगैरे वापरण्याचा तर प्रश्नच येत नाही. या सर्व नियमांचं पालन करत ओटो आणि त्याचे मित्र फिरत होते, एन्जॉय करत होते. पहिल्या दिवशी ते नॉर्थ कोरियाची राजधानी प्योंगयांग पूर्ण फिरले. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी सगळे लोक प्योंगयांगच्या किम इल सुंग चौकात एकत्र आले. तिथे पर्यटकांव्यतिरिक्त हजारो नॉर्थ कोरियन नागरिक सुद्धा होते, पण या पर्यटकांना त्यांच्याशी बोलायची परवानगी नव्हती. त्या दिवशी ओटो आणि त्याच्या मित्रांनी दारू वगैरे पिऊन पार्टी केली आणि परत आपापल्या हॉटेलला आले आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. दोन जानेवारी दोन हजार सोळा शेवटचा दिवस. नॉर्थ कोरियाची ट्रिप संपवून सगळे लोक प्योंगयांग विमानतळावर फ्लाईटची वाट पाहत होते. पण फ्लाईटमध्ये बसण्याआधीच अचानक दोन सैनिक येतात आणि ऑटोला पकडून घेऊन जातात. का, कशासाठी, कोणाला काहीच कळत नाही. तेव्हा ऑटोचा रूममेट डॅनी मजेत म्हणाला, मित्रा, कदाचित ही आपली शेवटची भेट आहे. ओटो यावर हसला, पण त्याच्या डोळ्यात भीती दिसत होती. त्याचे मित्र विमानात बसले. त्यांना वाटलं थोड्या वेळात त्यांचा मित्र येईल, पण विमान उडण्यापूर्वी एक सैनिक आला आणि त्याने सांगितलं, ऑटो अचानक आजारी पडलाय, तो येऊ शकणार नाही. हे ऐकून सगळे शॉक झाले. काही मिनिटांपूर्वी हसणारा, मस्ती करणारा ओटो अचानक आजारी कसा पडला?